Point of information Parinay Phuke.
सभापती महोदय, राज्यातील ऑनलाईन बेटिंग ॲपचे प्रमुख सूत्रधार महादेव अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. महादेव ग्रुप ॲप माध्यमातून पूर्व विदर्भात नव्हे तर संपूर्ण राज्यात त्याचे जाळे पसरलेले आहे. लोकांना पैशाचे आमिष दाखवून गोरगरीब जनतेचे पैसे लुटण्याचे काम अशा ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून सर्व सुरू असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे.
त्याला माहित कोणते बघा जरा.
माननीय सभापती महोदय, मी या सभागृहाचे लक्ष येथे वेधू इच्छितो की हे ऑनलाईन ॲपची जाहिरात मोठे मोठे बॉलिवूडचे ॲक्टर्स, फिल्म स्टार किंवा मराठी अभिनेते करतात व गेमिंग ॲप कंपनीसोबत करार करून मोठ्या प्रमाणात पैसे कमवतात. यामध्ये गोरगरीब जनता त्यांच्यावर विश्वास ठेवून असे ऑनलाईन ॲपमध्ये पैसे गुंतवतात व याद्वारे त्यांचा मोठा आर्थिक फसवणूक होते.
त्याचं पण सगळे असले पाहिजे ना.
माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की अशा ऑनलाईन ॲपवर बंदी तर घालावी, तसेच स-, सोबतच सर्व कलाकारांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, तसेच सं-, सामान्य जनतेला अशा फसवणुकीतून वाचवण्याच्या दृष्टिकोनातून प्रबोधन करण्याकरिता उपाययोजना करावी. याबाबत मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहावर लक्ष वेधत.